नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये कन्यापूजन करणं विशेष महत्त्वाचं मानलं जातं. बघा, नवरात्रीमध्ये आपण भलेही घटस्थापना केली असेल किंवा नसेल, नवरात्रीचे उपवास केले असतील किंवा नसतील, किंवा देवीची कोणत्याही प्रकारची सेवा आपल्याकडून जर झाली नसेल तरी पण नवरात्रीमध्ये आपण फक्त कन्यापूजन केलं तरी पण संपूर्ण नवरात्रीचं व्रत केल्याचं पुण्यफळ हे आपल्याला त्यातून मिळत असतं आणि त्यामुळे प्रत्येकाने कन्यापूजन हे आवश्यक करावं. बघा, नवरात्रीमध्ये जेवढं महत्त्व घटस्थापनेला, अखंड दिव्याला, मंगल कलशाला, हवनाला तसेच दुर्गा सप्तशतीचे पाठ करण्याला आहे, अगदी तितकंच महत्त्व कुमारिका पूजनाला आहे. आणि म्हणून मी अगदी कळकळीने सांगते की कुमारिका पूजन हे करा. दुर्गा देवीचं कुमारिका स्वरूप अतिशय प्रभावी मानलं जातं आणि आपल्या ज्या कुलस्वामिनी आहेत त्यासुद्धा दुर्गा देवीचे रूप आहेत किंवा दुर्गा देवीचा अवतार आहेत आणि त्यामुळे आपण जर देवीच्या या कुमारिका स्वरूपांची पूजा केली तर देवी आपल्यावर नक्कीच प्रसन्न होतात. आणि आपल्या मनातील अगदी लहानात लहान इच्छा असेल किंवा आपण एखाद्या संकटात सापडलेला असो, आपल्या घरामध्ये काही अडीअडचणी असतील तर त्यासुद्धा या कन्यांच्या पावलाने दूर होतात. तर कन्यापूजनाचा हा संपूर्ण सार आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये नवरात्रीमध्ये कन्यापूजन का करावे, कन्यापूजन केल्यामुळे काय होते आणि हे कन्यापूजन कोणी करावे, याचं महत्त्व काय आहे आणि कुमारिकांचं वय किती असावं, तसेच आपल्या घरातील एखादी कन्या असेल तर आपण तिला पूजू शकतो का आणि त्यानंतर किती कुमारिका पूजल्यानंतर तुम्हाला त्याचा काय लाभ होतो तर ते सांगणार आहे. तसेच आपण या कन्यांना काय भेटवस्तू द्यावी की जेणेकरून देवी आपल्यावरती प्रसन्न होईल. तर अशी नवरात्रीतल्या कन्यापूजनाबद्दल अगदी संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या सर्व शंकांचं निरसन होईल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींना देखील शेअर करा जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रथम जाणून घेऊया कन्यापूजन केल्यामुळे काय काय होते ते. मी तुम्हाला सांगते, कन्यापूजनाने कुठल्याही तुमच्या समस्या असतील, मुलं बाळ न होणे, आर्थिक समस्या, बिझनेसमध्ये काही तुमचे लॉस चाललेले आहेत किंवा त्यानंतर कुटुंबामध्ये काही कलह चाललेले आहेत किंवा नवरा बायकोचं भांडण आहे, अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील तर तुम्ही कुमारिका पूजन, कन्यापूजन तुम्ही करू शकता. कारण हे कन्यापूजन केल्यामुळे तुम्हाला या सगळ्या अडचणीपासून, त्रासापासून मुक्ती मिळते. कारण या कुमारिका म्हणजे साक्षात देवीचं रूप मानलं जातात. तर त्यामुळे तुम्हाला यांची पूजा करून त्यांचा मान सन्मान करून आपण साक्षात देवीचं मान सन्मान केल्याचं पुण्य हे आपल्याला त्याच्यामुळे मिळत असतं.
आणि त्यामुळे नवरात्रीमध्ये जमेल त्या दिवशी तुम्हाला कुमारिका पूजन करायचं आहे. तसं पाहायला गेलं तर अष्टमीला जर तुम्ही कुमारिका पूजन केलं तर ते जास्त प्रभावी मानलं जातं. तुम्हाला जमल्यास तुम्ही अष्टमीला करा. अष्टमीला तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कधी पण केलं तरी देखील चालेल. बघा, यंदा तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला मंगळवारच्या दिवशी अष्टमी आहे. पण जर नाही जमत आहे तर तुम्ही नवरात्रीच्या नऊ दिवसात कधी पण करू शकता. जरी तुम्ही सप्तमी किंवा नवमीला कन्यापूजन केले तरी देखील चालेल. तर आज तर बघा चौथा दिवस आहे, तर त्यामुळे आता उरलेल्या दिवसांमध्ये तुम्ही कधी पण जमेल तेव्हा करा, पण कृपया करून नवरात्रीमध्ये कन्यापूजन करावे. यासोबत कुमारिकांना आपल्याला एक भेटवस्तू देखील द्यायची आहे. तर ती वस्तू जर तुम्ही दिली तर साक्षात देवीला तुम्ही ती वस्तू अर्पण केल्याचं पुण्य तुम्हाला मिळणार आहे आणि देवी आई तुमच्यावर भरभरून प्रसन्न होईल आणि तुम्हाला आशीर्वाद देखील देईल. बघा, बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, घरचीच कुमारिका चालेल का? तर हो चालेल. तुम्हाला एक, तीन, पाच, सात, दोन किती पण कुमारिका जमतील त्यांचं तुम्ही पूजन करू शकता. कुमारिका म्हणजे शक्यतो ज्या मुलींना मासिक धर्म येत नाही, पिरियड्स येत नाहीत, अशांना आपण कुमारिका म्हणून संबोधत असतो. तर त्या मुली साक्षात देवीचं रूप मानलं जातात. कन्यापूजन हे स्त्री किंवा पुरुष हे कन्यापूजन करू शकतात किंवा दोघे जोडीने पण कन्यापूजन करू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण ज्या कन्यांचं मुलींचं पूजन करणार असाल त्यांचं वय साधारणतः दोन ते दहा वर्षापर्यंत असावं. तर आता बघा, सगळ्यात पहिले मी तुम्हाला कुमारिका पूजन कसं करायचं ते सांगते आणि त्यानंतर किती कुमारिका पूजल्यानंतर तुम्हाला त्याचा काय लाभ होतो ते सांगते. आता जाणून घेऊया कुमारिका पूजन कसं करायचं. आता आपण एकदम योग्य पद्धतीने आणि विधिवत कन्यापूजन कसं करायचं ते पाहूया. तर कन्यापूजनासाठी आपल्या घरामध्ये जेव्हा मुली येतात तर साक्षात देवी माता आपल्या घरी येणार असतात, म्हणून आपण घरामध्ये शांतता ठेवावी, स्वच्छता ठेवावी आणि ज्या मुलींना आपण बोलवणार असाल त्यांच्याशी आदरपूर्वक आणि प्रेमाने बोलावे. घरामध्ये गोमूत्र शिंपडावे. सकाळी किंवा संध्याकाळी कधी पण आपण कन्यांचं कुमारिकांचं पूजन हे करू शकता. एक दिवस अगोदर किंवा सकाळी जाऊन त्या कन्यांना आपण आमंत्रण द्यावं. या कन्या जेव्हा आपल्या घरामध्ये येतील तेव्हा घरातील सर्वांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. तुम्ही घंटानाद करू शकता किंवा फुलांच्या पाकळ्या वगैरे टाकू शकता. प्रत्यक्ष देवी आपल्या घरामध्ये येत आहे असं समजूनच आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. त्यांना बसण्यासाठी सर्वात आधी आसन द्यावं. तुम्ही पाट देखील मांडू शकता, तसेच पाटाभोवती रांगोळी काढू शकता, रांगोळीमध्ये शुभचिन्ह काढू शकता किंवा बसण्यासाठी त्यांना एखादं आसन देऊ शकता आणि त्या कन्यांना एका ओळीमध्ये बसवायचं आहे आणि सगळ्यात आधी पाद्यपूजन हे करायचं आहे. म्हणजे एका परातीमध्ये त्यांचं पाय आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत आणि त्या पाण्यामध्ये थोडे दूध, गुलाबाच्या पाकळ्या टाकून त्या पाण्याने आपल्याला त्यांचं पाय धुवायचे आहेत.
आणि घरातील सुवासिनीने आपल्या पदराने त्यांचे पाय पुसायचे आहे. त्यानंतर त्यांच्या पायावरती हळदी कुंकू व्हायचं आहे किंवा तुम्ही स्वस्तिक पण काढू शकता. त्यानंतर त्यांना देखील हळदी कुंकू लावायचं आहे. नंतर देवीला ज्या वस्तू आवडतात, वेणी, गजरा, बांगड्या किंवा शृंगाराचं कोणत्याही वस्तू तुम्ही त्यांना भेटवस्तू म्हणून देऊ शकता. तसेच शाळेसाठी लागणाऱ्या वस्तू पण तुम्ही त्यांना भेट म्हणून देऊ शकता. त्यानंतर त्यांना ओवाळायचं आहे. बरेच जण भोजन पण देतात, तर भोजनामध्ये तुम्ही देवीला आवडणारे पदार्थ पुरी, खीर, शिरा हे पदार्थ तुम्ही त्यांना देऊ शकता किंवा फक्त दूध जरी दिलं ना तरी सुद्धा चालू शकतं. जे आपण ड्रायफ्रुट्स वगैरे घालून दूध बनवतो ते सुद्धा तुम्ही मुलींना देऊ शकता. देवीला दूध पण अत्यंत प्रिय आहे किंवा आपली इच्छा कशी असेल, आपली परिस्थिती कशी असेल त्यावर सुद्धा अवलंबून असतं. तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या परिस्थितीनुसार तुम्हाला जमेल ती तुम्ही मुलींना, कन्यांना देऊ शकता. एखादं फळ जरी दिलं तरीही चालू शकतं. त्यामुळे डाळिंब आणि केळी हे दोन फळं देवीला अत्यंत प्रिय आहेत. तर यापैकी डाळिंब, केळी किंवा नारळ यापैकी तुम्ही एखादं फळसुद्धा त्यांना नक्कीच द्या, तरीसुद्धा देवी तुमच्यावरती प्रसन्न होईल. आणि यासोबत आपल्याला अकरा रुपये, एकवीस रुपये किंवा एकशे एक रुपये आपल्याला जशी जमेल तशी दक्षिणा पण द्यायची आहे. या ठिकाणी आपण साक्षात देवींचं पूजन करतोय, त्यामुळे तुम्ही मनातल्या मनात एखादा देवीचा मंत्र म्हणू शकता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी कात्यायनी नमस्तुते. या देवी सर्व भूतेषु कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्ये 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 नमो नमः. यापैकी जर एखादा मंत्र मनातले मनामध्ये तुम्ही म्हणू शकता. शेवटी आपल्याला मनोभावे नमस्कार करायचा आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही किती पण कन्यांचं पूजन करा, कमीत कमी एक जरी कन्या पूजली तरी चालू शकतं. फक्त एका बटुक भैरवाचं पूजन करायला विसरू नका. तुम्ही एखाद्या छोट्या मुलाला बोलावून तुम्ही त्या बटुक भैरवाचं पूजन करू शकता. फक्त त्याच्या पायावरती हळदी कुंकू वाहून आणि त्याला गंधाने नाम ओढून तुम्ही त्याचं पूजन करायचं आहे, त्याला ओवाळायचं आहे. त्याला तुम्ही एखादी शालोपयोगी वस्तू देऊ शकता. आणि मुलींना तुम्ही देवीला प्रिय असणाऱ्या वस्तू जसे की शृंगाराच्या कोणत्याही भेटवस्तू म्हणून तुम्ही देऊ शकता. बघा, जसे की तुम्ही टिकली आहे, बांगड्या आहे, क्लिप्स आहे, त्यानंतर स्टेशनरी आहे, पेन्सिल, रुमाल वगैरे. मुलींना बघा, लहान मुलांना आहे ना काही पण गिफ्ट दिलं तरी खूप आनंद होत असतो. तुम्हाला जे वाटेल तुम्ही पाच रुपये, दहा रुपये व काही कुठलीही वस्तू भेट म्हणून, गिफ्ट म्हणून तुम्हाला द्यायची आहे.
आता या कन्यासोबत जर आपण एका मुलाचं म्हणजे बटुक भैरवाचं पूजन केलं तर खऱ्या अर्थाने आपल्या कन्यापूजन पूर्ण होतं. त्यामुळे या कुमारिकांबरोबर तुम्ही एखाद्या मुलाचं बटुक भैरव म्हणून पूजन नक्की करावं. सगळ्यात शेवटी आपल्याला कुमारिकांचं पाया पडायचं आहे आणि आपल्याला अगदी आपलं कपाळ जे आहे ते त्यांच्या पायाला स्पर्श करून नमस्कार करायचा आहे. तर बघा, कुमारिका पूजन अगदी सोपं आहे, नक्की करा आणि त्याचे खूप फायदे देखील आहेत. आता बघूया कितव्या वयाच्या मुलींना, किती वर्षाच्या कुमारिकांना जर तुम्ही देवी स्वरूप पूजलं, त्यांचं पूजन केलं तर त्याचं काय फळ मिळतं. बघा, दोन वर्षाची मुलगी ही कुमारिका म्हणून ओळखली जाते. तिचं पूजन केल्यामुळे दारिद्र्य दूर होतं. तीन वर्षाची कन्या त्रिमूर्ती रूपामध्ये असते आणि तिचं पूजन केल्यामुळे सुख आणि समृद्धी नांदते. चार वर्षाची कन्या कल्याणी असते आणि तिचं पूजन केल्यामुळे घराघराचं कल्याण होतं. पाच वर्षाची कन्या रोहिणी रूपामध्ये असते आणि जी रोगमुक्त ठेवते. त्यानंतर सहा वर्षाची कन्या कालिका रूपामध्ये असते, तिचं पूजन केल्यामुळे राजयोग प्राप्ती होते. सात वर्षाची कन्या चंडिका रूपामध्ये असते आणि ती ऐश्वर्य प्रदान करते. आठ वर्षाची कन्या शांभवी रूपामध्ये असते आणि तिची पूजा केल्यामुळे विजय प्राप्त होतो. त्यानंतर नऊ वर्षाची कन्या ही दुर्गा देवीचं रूप मानलं जातं आणि ती शत्रूंचा नाश करते. आणि दहा वर्षाची कन्या सुभद्रा रूपामध्ये असते. सुभद्रा आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करत असते. तर हे झाले किती वर्षाची कन्या पूजल्यामुळे काय लाभ होतात. यासोबत आता मी तुम्हाला सांगते की किती कन्या पूजल्यानंतर त्याचं काय फळ मिळतं. एका कुमारिकेचं पूजन केल्यामुळे ऐश्वर्य प्राप्ती होती. दोन कुमारिकांचं पूजन केल्यामुळे मोक्ष प्राप्ती होते. तीन कुमारिका पूजल्यास धर्म आणि काम प्राप्ती होते. राज्यपद प्राप्तीसाठी चार कुमारिकांचं पूजन हे केलं जातं. विद्याप्राप्तीसाठी पाच कुमारिकांचं पूजन केलं जातं. षटकर्म सिद्धीसाठी सहा कुमारिकांचं पूजन केलं जातं. सात कुमारिकांची पूजा केल्यामुळे राज्यप्राप्ती होते, तर आठ कुमारिकांची पूजा केल्यामुळे संपत्ती प्राप्त होते. नऊ कुमारिका पूजल्यामुळे पृथ्वीचे राज्य मिळते. तसेच कन्यापूजनामध्ये बघा, एखाद्या मुलाला दहा वर्षाच्या आतील एखाद्या मुलाला तुम्ही भैरव म्हणून पूजू शकता. एखादा मुलगा किंवा बघा लहान मुलं आजकाल सोबत पण बहीण भाऊ येतात, मुलांना पूजलं तरी पण चालेल, असं काहीही नाहीये. पण कुमारिका पूजन जे आहे तर ते झालंच पाहिजे. आपल्या घराची कुमारिका तुम्ही पूजली तरी सुद्धा चालेल. तर बघा, हे कुमारिका पूजन नवरात्रीमध्ये त्याला खूप जास्त महत्त्व आहे आणि तुम्ही ते नक्की नक्की करावे.
खूप चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडतात आणि प्रत्येक गोष्ट ही काहीतरी फायदा करूनच घेण्यासाठी नाही, तर काहीतरी त्या गोष्टी केल्यामुळे आपल्याला मनाचं समाधान पण खूप मिळत असतं, खूप छान वाटतं. बघा, मुलं जेव्हा येतात घरामध्ये अगदी कलकलाट करतात, छान मस्ती वगैरे करतात आणि असं कधीतरी आपण वर्षातून एक दोनदाच होत असतं. तर त्यामुळे नक्की तुम्ही कुमारिका पूजन करा, जमेल तितक्या कुमारिकांचं तुम्ही पूजन करा आणि शंभर टक्के तुम्हाला त्याचा लाभ जो आहे तो नक्कीच बघायला देखील मिळणार आहे. कन्यापूजनाला कन्या भेटली नाही तर काय करावे? तर बघा, लहान मुलींच्या शाळेत मुलींना भेटवस्तू, फळे वगैरे देऊ शकता. तसे देवीच्या मंदिरातही अनेक लहान मुली असतात, तेथेही तुम्ही अशा भेटवस्तू मुलींना देऊ शकता. कोणतीही गोष्ट करताना ती मनापासून करण्याला हे सर्वात जास्त महत्त्व आहे. तर ही कन्यापूजनाची, कुमारिका पूजनाची अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.